आरोग्य वार्ता. वजन कमी करण्यासाठी शेंगदाणे फायदेशीर. कोणतेही अन्न अतिरिक्त चरबी कमी करण्यात आणि वजन कमी करण्याचे लक्ष्य साध्य करण्यात मदत करू शकत नाही, परंतु काही अन्न घटक निरोगी आहाराचा एक भाग म्हणून वापरल्यास वजन आटोक्यात ठेवता येऊ शकते. यात शेंगदाण्याचा प्रामुख्याने वापर करता येतो. शेंगदाणे पौष्टिक, पोट भरणारे, किफायतशीर आणि ऊर्जादायी आहेत. त्यांचे योग्य प्रमाणात सेवन केले तर वजन नियंत्रित करण्यासाठी फायदेशीर ठरतात. संतुलित आहाराचा भाग म्हणून शेंगदाणे वजन कमी करण्यास मदत करू शकतात. निरोगी चरबी, प्रथिने आणि फायबरने समृद्ध शेंगदाणे योग्य प्रमाणात खाल्ले तर त्यांच्यातील प्रथिने आणि फायबर एकूण उष्मांक कमी करतात, असे आहारतज्ज्ञांनी म्हटले आहे. शेंगदाणे खाल्ल्याने पोट भरल्याचे जाणवतं आणि सतत भूक लागल्याची भावना कमी होते. शेंगदाण्याचे फायदे वाढविण्यासाठी अतिरिक्त शर्करा आणि मीठ असलेल्या शेंगदाण्याऐवजी प्रक्रिया न केलेले आणि मीठ न घातलेले शेंगदाणे खावेत. शेंगदाणे उकडून खाल्ल्याने मोठा फायदा होतो. शेंगदाणे पोहे, उपमा, चटण्या आणि घरगुती पीनट बटर यांसारख्या पदार्थांमधूनही खाता येतात, परंतु त्यातून मिळणाऱ्या कॅलरीमुळे ते प्रमाणात सेवन करणे महत्त्वाचे आहे.